एम.डी. विक्री करणारे तीन आरोपींना अटक, तब्बल 1,75,000चा मुद्देमाल जप्त. नाशिकमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या कारवाईत तीन जणांना अटक करून तब्बल 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी जय भवानी रोडवरील विजय सोनवणे यांच्या घरावर छापा टाकला. सोनवणे यांच्याकडून तब्बल 34 ग्रॅम एम.डी. ड्रग्ज, किंमत सुमारे 1,70,000 रुपये तसेच इतर साहित्य असा एकूण 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी विजय सोनवणे यांच्यासह त्यांचे साथीदार रोहित नेहे आणि कैफ पठाण यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. विशेष म्हणजे आरोपी रोहित नेहे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही अंमली पदार्थ विक्रीचे गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यामध्ये पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी तसेच अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी, कर्मचारी, श्वान पथकाचा सक्रिय सहभाग होता. नाशिक पोलिसांच्या कारवाईमुळे एम.डी. विक्री करणाऱ्या रॅकेटला मोठा धक्का बसला आहे.